राम राम. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे आणि तुमचा सगळ्यांचा दिवस चांगला जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना करते. आणि माझी सकाळची सुरुवात कशापासून राहते मैत्रिणींनो, तर चला बघू आपण आता. आता आपण छतावर गेले, पोळी, बाजरी, तांदूळ मिक्स करून घेतलेले राहतात. बाजरी मी ठेवलेलीच राहते मैत्रिणींनो. ही माझी रोजची सकाळची सुरुवात राहते. आणि पहिलं पक्ष्यांना दाना वगैरे पाणी, दाना पाणी देते आणि त्याच्यानंतर आपल्या जेवणाची सुरुवात राहते मैत्रिणींनो माझी. आता इथं टाकली मी, ते मिक्स करून ठेवलेलंच राहतं बाजरी वगैरे सगळं. आता पोळी टाकायची मैत्रिणींनो आपल्याला. त्याच्या भिंतीवर थोडे थोडे असे टाकून ठेवायची, बरोबर मग कावळे येऊन जाते. तर कावळ्याला कळून जातं की मी वरती आले मैत्रिणींनो. तर ही माझी जीवनाची अशी सुरुवात आहे मैत्रिणींनो. तुम्ही पण जीवनाची अशी सुरुवात करा, चांगलं जीवनामध्ये चांगले कर्म करत राहा, आपोआप त्याचं फळ भेटतं मैत्रिणींनो. फळाची अपेक्षा नाही करायची, फक्त आपल्याला कर्म चांगले करायचे. आता ते झालं टाकून मैत्रिणींनो. आणि माझं रोज सकाळी मी छतावर चक्कर मारते, 15 मिनटं 20 मिनटं राहते माझी चक्कर मारणं. आता पाऊसमध्ये चालू होतं तर बंद केलं होतं, तर आता उघडलं तर परत चालू आहे मैत्रिणींनो. तर सकाळी फिरलंच पाहिजे. बघा आता इथं कावळे पण आले, कबूतर पण आले, बघा बघू शकता तुम्ही. ही अशी राहते आपली जीवनाची रोजची माझी सुरुवात सकाळची. <clears throat> आता आपण आलो आहे खाली मैत्रिणींनो. आपण चौथ्यावर राहतोय. आता परत खाली आले, परत वरी गेले मी. आपलं योगा करायचं, काय म्हणतात त्याला, मॅटवर राहतं ना, तर ते घ्यायला आले मी. आता घेऊन वरी परत गेलेली आहे. तर बघा असं मी योगा पण करते मैत्रिणींनो. माझी सुरुवात राहशी अशी 15 मिनटं चक्कर मारणं आणि 15 किंवा 10 मिनटं असं योगा करत राहते मैत्रिणींनो. तुम्ही पण करा, तुम्ही पण चांगली जीवनाची सुरुवात करा. बघा माझे म्हणजे मी चांगलं जे फॉलो करते आणि माझा थोडासा मी टाईम वाया घालत नाही मैत्रिणींनो. तर असा योगा करा तुम्ही. मोबाईल मला धरता येत नाही आहे, पण मग आता ते भिंतीला ठेवलेलं आहे मी तिथं चिटकून मैत्रिणींनो. तर बघा आता आलो खाली. आता आपला योगा वगैरे झाला करून आणि उठल्यावर योगा झाल्यावर 2-4 मिनटांनी 2 गिलास पाणी रोजचं मी पिते. असं तुम्ही प्या. मी 8 वर्षापासून हे पाणी पिते, माझा एक दिवससुद्धा असा नाही की बिना पाण्याचा गेला. बघा आता कसं बसून पाणी प्यायचं ते पण सांगते मी. असं बसायचं आणि पाणी प्यायचं मैत्रिणींनो. उभ्यानं पाणी प्यायचं नाही. उभ्यानं पाणी प्यायलं का गुडघ्याला त्रास होतो आणि गरम प्या, कोमट प्या, कसंही पाणी प्या, माठातलं प्या, तांब्याच्या भांड्यातलं प्या, पण रोजचं तुम्ही पण पाणी प्या सकाळी. आता हे 2 गिलास रोजचं माझे पाणी राहते. तर मी 8 वर्षापासून हे फॉलो करते मैत्रिणींनो, तुम्ही पण करा. आता आपली आंघोळ वगैरे झाली आहे. आता आपल्याला वरती सूर्याला पाणी घालायला जायचं आहे. तर पाण्यात मी कुंकू टाकून सूर्याला, सूर्यनारायणाला पाणी घालत राहते मैत्रिणींनो. आमच्या घराच्या ह्या साईडला सूर्यनारायण येत नाहीत ना, म्हणून मला छतावर जावं लागतं पाणी घालायला. रोज पाणी घालायला मी छतावर जाते मैत्रिणींनो. आता वरी आलेले आहे, मला हातात मोबाईल पकडता येत नाही आहे आणि तांब्या पण पकडता येत नाही, तर ते उलटं झालं मैत्रिणींनो. माफ करा, व्हिडिओ बरोबर येत नाही. मी शिकते आत्ताशी. मुलगी होती ना तेव्हा ती करायची, एडिट वगैरे करायची, मोबाईल धरायची. पण मी ती गेल्याच्या नंतर, लग्न झाले त्यानंतर ह्या 8-15 दिवसात मी शिकून घेतलं आहे. आता बघा असं पाणी घालतात, एका हातात मोबाईल आहे माझ्या, एका हाताने मी पाणी घालते मैत्रिणींनो. तर माझं रोजचं सूर्यनारायणाला देवाला पाणी राहतं कुंकू टाकून. तर तुम्ही पण करा हे फॉलो. आपण रोज पाणी घातल्यानं काय होतं, तर रोजचं पाणी घातल्यानं आपले रोजचं कळत न कळत पाप झालेलं राहतं, कोणाचं मन दुखलेलं राहतं, दिल दुखलेलं राहतं, किडे मकोडे आपल्या तर हातातून पायातून चालताना वगैरे मरतात ना, तर हे नाहीशी होऊन जाते. तर मैत्रिणींनो, ह्या पाण्याचा एवढा फायदा आहे सूर्यनारायणाला पाणी घातलेल्याचा. आता इथं तुळशीला पाणी घालते. तुळशीला पाणी घालायचं. इथं झाडं आहेत 2-3 कुंड्यांमध्ये ठेवलेले गॅलरीमध्ये, आणि त्याला पण पाणी टाकते मैत्रिणींनो. तर ही माझी रोजची सकाळची सुरुवात राहते आणि त्याच्यानंतर मग बाकीचे कामं राहते. तर आता चला आपल्याला स्वयंपाकाची तयारी करायची आहे. आता भेंडीची भाजी करायची आणि बटाट्याची भाजी. दीपकला भेंडी आवडत नाही, सुकी भाजी आवडत नाही, त्याच्यामुळं मग त्याला बटाट्याची भाजी करायची थोडीशी पातळ आणि भेंडी पण करायची आहे. सरासरी माझ्याकडं तर मी 2 भाज्याच करत राहते मैत्रिणींनो, 2 भाज्या राहत्यातच, एक भाजी तर पोटच नाही भरत. आता इथं कांदा वगैरे कापून घेतला आपण बारीक छान मस्त असा कांदा वगैरे कापून घ्यायचा मैत्रिणींनो. आणि आता कापून ठेवले, बटाटे शिजले. आता आपल्याला ना लिंबू पाणी प्यायचं. हे माझं रोजचं राहतं लिंबू पाणी, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे. आता लिंबू पाणी प्यायलं एक गिलास, एक लिंबाचं एक गिलास पाणी करून प्यायचं. तेल टाकलं कढईमध्ये. मैत्रिणींनो मोबाईल धरता येत नाही आहे, एका हातात मोबाईल आहे ना, स्टँड वगैरे नाही आहे. आणि हे बा मी या वयात सगळं काही शिकते, शिकायचा प्रयत्न करते हे. त्याच्या पुढं चांगले व्हिडिओ येतील माझे मैत्रिणींनो. तर बघू शकता तुम्ही ते मला छाटकट कराय पण येत नाही मैत्रिणींनो, आता ते शिकून घेईन मी, त्याच्या पुढे चांगले व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेल. आता टाकला आपण कांदा वगैरे भाजून घेतला, मिरची पावडर टाकली मैत्रिणींनो. आता बटाटे सोडले आपण भाजीमध्ये, थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि आता उकळायला ठेवली थोडीशी बारीक गॅस करून. अशी भाजी बटाट्याची केली मी मैत्रिणी, बघू शकता. आता ही इकडं मला मदत करायला येते ना, तर ती म्हणायला लागली ही साडी आहे ना गोळा झाली बघा, तेव्हा ती गोळा झाली तशी, तर म्हणते इस्तरीला टाकू का? म्हटलं बाई इथं मला जेवायला टाईम नाही राहत, तर कुठं टाकते इस्तरीला आणि काय तर, म्हणून ती हसत होती. आता ती खूप मला मदत करते, जोपर्यंत करेल तोपर्यंत करेल. आणि आता हे बघा घडी घालते ती, साड्यांच्या घड्या वगैरे सगळं घालून ठेवती. झाली आपली भाजी इकडं तयार मैत्रिणींनो. आता आपल्याला भेंडीची भाजी करायची आहे. तर मी माझा एक मिनटंसुद्धा वाया घालत नाही मैत्रिणींनो. माझी अशी सुरुवात राहते, असे कामं राहतात, तुम्ही बघू शकता. आणि बघा आता आपण जिरं मोहरी भेंडीला टाकलेले, लसूण टाकली, कोथिंबीर टाकली, हिरवी मिरची टाकली. आता दुसऱ्या कढईत ओतून घेतलं आपण ॲल्युमिनियम जर्मनच्या कढईत, मी सांगत राहते. मीठ टाकलं, त्याच्यात फोडणी द्यायची नाही, हानिकारक राहते आपल्याला, आपल्या शरीराला. हळद टाकली आणि आता आपल्याला त्याच्यात भेंडी टाकायची आहे मैत्रिणींनो. टाकली भेंडी आपण. हे असे कामं राहतात माझ्या मागं. बघा आता तुम्ही मी कसे कामं करते तर तुम्ही बघू शकता. आता तोपर्यंत भेंडी टाकली भेंडी आपली. आता तोपर्यंत आपण ज्यूस पितोय. कशाचा? तर बीटचा ज्यूस करून ठेवला होता. तर मी रोज काही ना काही माझं राहतच प्यायला, लिंबू पाणी तर राहतं. कधी नाही मला टाईम भेटला आणायला बीट वगैरे पालक वगैरे, तर मग त्या दिवशी मी नाही पेत, नाही तर आवर्जून मी पेतेच मैत्रिणींनो. पीठ मळून ठेवलं होतं. आता आपल्याला पोळ्या करायचे. आपले मिस्टर, माझे मिस्टर येत आहे जेवायला. ते त्यांचं रोज दुपारी एकचा टाईम राहतं. त्यांना सगळे कामं सोडून मला त्यांना एकला जेवण म्हणजे देवाचं लागतं मैत्रिणींनो. <clears throat> त्याच्यामुळं आता आपण रेसिपी बंद केली, रेसिपी येणार नाही आपली, कारण ॲडजस्ट होत नाही स्वयंपाक. रेसिपी कधी करायची, खाल्ली वेळेवर तर ठीक, नाही तर तशीच पडून राहते. आम्ही इनमिन घरात तीन माणसं आहे आणि मग ते तसंच पडून राहतं मैत्रिणी रेसिपीचा स्वयंपाक. आता बघा इथं त्यांना ताट तयार केलं, त्यांना जेवायला दिलं. त्यांना एकला म्हणजे एकला जेवायला लागतं मैत्रीण. ते दुकानातून आले, आता दीपक दुकानात बसला आहे. असे आपले कामं राहतात माझे. आता इथं केस पांढरे झाले थोडेसे, त्या बघा मी मेघा मेहंदी लावते. कामात कामं मी कसे करते, माझा टाईम मी कसा बघा, टाईम वाया जाऊ देत नाही माझा मी थोडंसा सुद्धा मैत्रिणींनो. आता मेहंदी कालवली, पाण्यात टाकून ठेवली. आता आपल्याला याची पॅकिंग करायची. या बाई पास्ता आहे, केळीचे चिप्स आहे, फुटाणे आहे, ह्याची पॅकिंग करायची. घरी आणलं आहे पॅकिंग करायला मैत्रिणींनो. तोपर्यंत मेहंदी भिजत टाकली पाण्यामध्ये 5-10 मिनटं मेघा मेहंदी. आता बघा हे असे काम आहे माझे मैत्रिणींनो. मला आहे का वेळ तरी आहे, भेटतं तरी का तुम्ही सांगा.
मी वेळ काढायचा प्रयत्न केला तरी मला वेळ भेटत नाही. असा माझा टाईम टेबल राहतो सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आणि ह्या वयात मी असे कामं करते. बघा, आता मी इथं बसले पॅकिंगला. मग मैत्रिणींनो, मला व्हिडिओ ना थोडंसं कटछाट करता नाही येत, तर मी शिकून घेईल. मी शिकायचा प्रयत्न करते. ह्या वयात मी सगळं शिकते मैत्रिणींनो. तर तुम्ही पण शिका, तुम्ही पण काही ना काही करा आणि लोकांनी आपल्याकडं बघितलं पाहिजे मैत्रिणींनो, आपण लोकांकडं नाही पाहिलं पाहिजे. तुम्हाला मी तसं सांगितलेलंच आहे की माझं शिक्षण फक्त तिसरी, मला लिहिता बरोबर लिहिता पण येत नाही आहे आणि थोडं मराठी वाचता येतं. बघा, आता हे फुटाणे वगैरे आपण भरायचं असं. आता हे फुटाण्याची पॅकिंग आहे आणि मेहंदी लावून ठेवली होती मी. आता ते पॅकिंग भरली, पूर्ण करून ठेवलं थोडंसं फुटाणे वगैरे आणि डोकं धुतलं. मेहंदी सुकत होती ना, तर डोकं धुतलं, पाण्याने धुवून घेतलं. आता बघा, हे कुंकू अष्टगंध त्या दिवशी भरून ठेवला होता, पण त्याला ना काटा खराब झाला होता ना, तर ते तसाच पडला होता. मग ते आता मोजून ते पण ठेवून दिलं आहे मैत्रिणींनो. आता याला दाबायचं आहे, तर मशीन नाही आणलं, मशीन दुकानातच आहे. आता हे पास्ता करून ठेवला, पॅकिंग सगळी पॅकिंग झाली आहे आणि संध्याकाळी मशीन घेऊन यायची आणि मग परत ते दाबायचं मैत्रिणींनो. बघा बघा तुम्ही कामं हे कसे आहे. मी अशी बघा, आता इथं असं तेल लावायचं मैत्रिणींनो, केसांना भांगा भांगा तेल लावायचं. माझे केस बघा आता, ह्या वयातसुद्धा माझे केस बघू शकता. एवढे काळे केस नाही, फक्त वरचे वर असे मध्ये मध्ये काळे होतात ना, मग त्यालाच मी मेहंदी लावून घेते. वरचे वरी, खाली मी मेहंदी लावत नाही. आणि असं तेल लावून घ्यायचं, पॅराशूटचं तेल आहे इथं. असे तेल छान मस्त भांगा भांगाने तेल लावायचं मैत्रिणींनो. बघा, आता चांगली अशी मालिश करून घ्यायची अशी छान. तर तुम्ही पण हे सगळं फॉलो करा मैत्रिणींनो आणि जे चांगलं वाटतं तेच फॉलो करा, जे वाईट वाटतं ते सोडून द्या. झालं आता आपलं, आपण निघालो दुकानामध्ये. सकाळपासून दुकानात गेलेलं नाही आहे मैत्रिणींनो मी आणि आता दुकानात जायचं आहे, 5:30 वाजले आहे. त्याच्यामुळं ना रेसिपीला मी थोडंसं आता बंधन घातलं मैत्रिणींनो. एवढा टाईम माझ्याकडे नाही होता रात रेसिपीला, एक घंटा तर कसाही निघून जातो रेसिपी करायला मैत्रिणींनो. तर माझ्या मागं मी खूप पहिलीच बिझी आहे, पण मी ह्या वयातनं खूप शिकायचा प्रयत्न करते, काहीही बी शिकायचाच प्रयत्न करते. मला असं कंटाळा नाही कुठल्या गोष्टींचा आणि सगळ्या गोष्टींची मला आवड आहे मैत्रिणींनो. काही पण करायची आवड आहे की आपण करून दाखवायचं लोकांना. आपल्यापाशी आहे ना ज्ञान, तर ते आपल्यापासून लोकांना द्यायचं ज्ञान आपलं मैत्रिणींनो. माझे हे विचार आहे, मी या विचाराची आहे आणि शिकलेलं कोणी पण चांगलंच, वाईट नाही. बघा, आता आपण दुकानात आलो, परत तेच दुकान घर दुकान घर. मला कुठं जाऊ वाटत नाही, मला कुठं कोणाकडं 5 मिनटं बसू वाटत नाही. बघू शकता आता माझी सकाळची 5:30 वाजेपर्यंत तुम्हाला मी रुटीन दाखवली मैत्रिणींनो. आता मी चालले भाजीपाला आणायला. आता दीपकला घेतलं आहे बरोबर, त्याला घेऊन चालले आहे भाजीपाला आणायला.
आता बाजारात जायचं भाजीपाला घ्यायला. चला आपण बघू शकतो. आज शनिवार आहे, पण भाजीपाला एवढा नाही आहे बाजारात. पण मग आता मला हिरव्या मिरच्या वगैरे नाही आहे मैत्रिणींनो. तर बघा आता इथं कोथिंबीर, हा कोथिंबीर छान भेटली आहे. तर कोथिंबीर बघते मी, 15 रुपयाला जुडी आहे, पण शेतकऱ्यापासली आहे, चांगली आहे. तर बघायला लागली बघा, मला खूप मस्त वाटते. तर मी आता ती कोथिंबीरची जुडी घेऊन टाकते. घेतली बघा. आता अजून काही भाजीपाला बघायचं आहे आपल्याला. इथं बघितली तांदुळक्याची भाजी मैत्रिणींनो, ती पण छान वाटली. एवढं काही भाजीपाला नाही, एकदम भाजीपाला शांत आहे. उद्या रविवारचा इथला बाजार राहतो ना आमच्या इथला पिंपळगावचा मैत्रिणींनो, तर त्याच्यामुळं आज काय एवढा भाजीपाला नाही आहे. तर आपण इथं ना मिरच्या घेतोय. मिरच्या 30 रुपये पावशेर आहे. एवढ्या काही खास नव्हत्या, पण मग आता विलाज नव्हता, मला मिरच्याच नव्हत्या मैत्रिणींनो, तर मिरच्या घेतल्या, घेते मिरच्या पावशेर. तर बघा झाल्या मिरच्या घेऊन. आता आपल्याला ती बाई विचारते मला का बरं व्हिडिओ काढून घेताय, तर म्हटलं यूट्यूब चॅनल आहे माझं, तर त्याच्यामुळं. आता इथं टमाटे घेते. मागच्या हप्त्यात टमाटे आणले तर पूर्ण सडून गेले मैत्रिणींनो पावसाळ्यामुळे. टमाटे वगैरे जास्त दिवस तिखट नाही आहे, तिखट नाही तर टिकत नाही तर. तर आता बघा इथं गाजरं घेते आणि मेथीची भाजी बघितली. नैवेद्य राहिला आपला द्यायचा, तर नैवेद्य द्यायचा आहे मैत्रिणींनो. तर मेथीची भाजी भेटली तर मग आणली ती पण. आता इकडं आलो, केळं आणि सफरचंद घेतलं मैत्रिणींनो. तर असं आपलं रोज.